हाय सगळ्यांना, तर मी आज बनवलाय वडापाव. आज आहे रविवार, तर तनूला पण सुट्टी होती म्हणून मी आज वडापाव बनवला. तर तुम्हाला दाखवते. हा, तनूला तर लईच वडापाव खायला आवडतो. कसा झालाय तनू?
चांगला.
चांगला झालाय ना? <laughs> मला व्हिडिओ टाकायचा होता पण नाही, व्हिडिओ काढण्यातच नाही आला, त्यामुळे नाही टाकला. तर वडापावचा पण मी व्हिडिओ टाकणार आहे. आरव, कसं झालाय बाबू?
छान.
छान झाला. तुला वडापाव आवडतो खायला? अब्बा, काय आहे हे?
टिमी.
यम्मी.
काय?
काय? वडापाव. तर मुलांना रविवार असलं की काही ना काही सारखं खायला आवडतं. मग आजचा बेत होता वडापाव, म्हटलं वडापाव बनवा. आहे ना बाबू? त्याला पण बोलायचं असतंय पण ते बोलताच येत नाही, हाय ना?
चंपा.
हा, हे बघा मस्तपैकी बनवलाय, पण आरवणी सगळ्या वड्याचे तुकडे करून टाकले. ती मस्त लसणाची चटणी केली होती, तर पोरांनी काही खाल्ले. हे बघा मस्त झालाय. आरव खातोय आता. पोरांचं भरलं की म्हटलं आता हे खाई तो मी खाते. खाल्लं की गेले बघा पोरं आता खाली खेळायला. खाल्लं की जिरवायचं. चला आता मी खाली जाते ते, नाही तर आरव काही ना काही खोड्या करत राहतो सारखं. हे बघा आरव खाऊन आला खाली खेळायला. आज रविवार आहे त्यामुळे पोरं बघा खो खो खेळायला लागलेत. खो खो. ए टिल्लू, हे बघा पोरांचं चालू आहे खो खो खेळणं. आज रविवार आहे त्याच्यामुळं पोरांचा खो खो चालू आहे. हे बघा कसा खो खो खेळतेत. हे बघा आमची तनू तर खालीच बसली. तनू, ए तनू, पाय दुखतात मग कशाला खेळती ग? हे बघा आरवचं तर काय चालू आहे. आरव, हे बघा आरवचं काय चालू आहे, माग काय करतोय काय नु. ए बाळा आरव, बघा आरवचा खो खो खेळणं. काय घेऊन आला बाबा? चप्पल घातली. कुणाची घातली तू चप्पल? दादाची घातली. ते तोंडात काय घातलं? तोंडात काय घातलं? काढून. हा, काही नाही खायचं.
ते काय?
हो, तुला खेळायचं. कसं खेळतात बघू? हा, तसं मारून खेळतात. हो का, सगळे लेकरं खेळतात आणि ह्याचं आपलं चालू आहे सायकल ठोक ठोक ठाक ठोक. दीदीची सायकल आहे किती फुटन फुटन. तसं करायचं नाही बाळा. जा ना ते पोरात खेळणार. ते काय काय आहे ते सांग बरं मला, काय आहे?
मेहंदी.
आ?
मेहंदी.
मेंढी ते काय? मेंढी आहे म्हणा ती मेंढी. ती मेंढी दिसती त्याला मेंढी. अरे फुटन ती सायकल बाळा. हो, मेंढी आहे ती. तसं का करतो, तसं का करतो? बोला. हा, आणखी एवढंच येतंय. अरे अरे हळू, एवढंच येतंय. हा, मम्मीला मारायचं नाही. <laughs> खेळतोय खाली. आलते वरती मी तुम्हाला दाखवते. बघा, मी लावले झाडं. हे बघा, गुलाबाची फाटी लावली होती मी, छान फाटी फुटली आहे. ही पण छान फुटली. ही बघा कोरफड किती मोठी आली. आणि मी या डब्यामध्ये लावली होती मेथी, छान आली, पण पावसानं भिजल्यामुळं दबली गेली सगळी. हे कॅन खराब झालं म्हणून मी अर्धा कापून त्याच्यामध्ये माती टाकली. त्यानंतर हे बघा मेथी टाकली, चांगली आलती पण पडलीच आहे सगळी. त्याला ऊनच नाही, सारखं पाऊसच चालू आहे त्याच्यामुळं. कोरफड मस्त आली, बऱ्याच दिवस झालं मी लावली होती, मस्त अशी फुटली बघा. पण त्याला कुंडी झाली छोटी आणि कोरफड झाली मोठी. हे बघा किती छान कुंड्या आणल्यात, पण त्याच्यामध्ये माती नाही भरली. झाडं आणायची छान छान, त्यानंतर माती भरायची. आता पावसामुळे सारखी वल्ल असल्यामुळं माती नाही आणली. छान ह्याच्यात माती आणून मस्त झाडं लावायचे, छान दिसतं गॅलरीत. कारण आमच्या गॅलरीत दोन गॅलरी आहेत, तर समोरून एक आणि पाठीमागून एक, त्यामुळे ह्या साईडला पूर्ण झाडं लावायचे ह्या गॅलरीमध्ये, छान दिसते तसे. बघा तनू तनू कशी पळते. आम्ही फर्स्ट फ्लोअरच राहतो.
जर तुम्हाला डेली ब्लॉग बघायला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.